सहकार हा जो शब्द आहे हा फार एक महत्त्वाचा शब्द आहे. सहकार असं आपण ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला त्याचा अर्थ लक्षात घेतलं पाहिजे आणि त्याचं महत्त्व सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. की मूल्यांच्या भाषेत जर बोलायचं झालं, आता आपण म्हणतो नीतिमूल्य असं आपण जेव्हा म्हणतो, शिक्षण हे नीतिमूल्य बेसवर असावं असं आपण जे म्हणतो, त्या नीतिमूल्यांच्या अपेक्षेत जर बोलायचं झालं तर सहकार हे एक फार मोठे मूल्य आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. फार मोठं मूल्य आहे सहकार. आणि सहकार हा किंवा सहकारी चळवळ असं आपण ज्याला म्हणतो ती महाराष्ट्रामध्ये काही वर्षापूर्वी सुरू झाली, चांगली फोफावली, पुष्कळ ठिकाणी त्याचे चांगले आपल्याला अनुभवही मिळाले आणि काही ठिकाणी आपल्याला वाईट अनुभवही मिळाले. काही ठिकाणी सहकार म्हणजे स्वाहाकार अशी काही ठिकाणी परिस्थिती झाली. अशा काही संस्था आपल्याला माहिती आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की सहकार ही जी चळवळ आहे, ही चळवळ जरी महाराष्ट्रामध्ये काही वर्षापूर्वी सुरू झालेली असली तरी मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे म्हणजे ते हे की हे सहकार नावाची जी गोष्ट आहे ती निसर्ग देवतेने फार युगानुयुगे आपल्याला बहाल केलेली आहे, पण तिथे आपलं कधी लक्षात गेलेलं नाही. मी सांगतो काय ते तुमच्या लक्षात आलेलं नाही याची मला खात्री आहे. युगानुयुगे म्हणजे हे विश्व जन्माला आलं तिथपासून सहकार आहे हे आपण लक्षात ठेवायचं. म्हणजे सहकार ही जी चळवळ आहे ही माणसानी म्हणजे काही व्यक्तीने फार थोडी वर्षापूर्वी महाराष्ट्रात केली, पण ज्याला आपण विधाता असं म्हणतो, ज्याला आपण परमेश्वर असं म्हणतो किंवा ज्याला आपण निसर्ग देवता असं म्हणतो, त्या निसर्ग देवतेने फार पुरातन काळापासून ही सहकार नावाची जी गोष्ट आहे, सहकार नावाचं जे मूल्य आहे ते आपल्यामध्ये रुजविण्यासाठी आपल्या पुढे पुष्कळ गोष्टी निर्माण केलेल्या आहेत, पण आपल्याला त्याची जाणीव नाही. मी काय बोलतोय तुम्हाला समजायला कठीण जाते याची मला जाणीव आहे, पण मी जे काही बोलणार आहे ते इतकं सोपं करून बोलणार आहे की या लहान मुलांनाही समजेल, तर त्याची तुम्ही काळजी करू नका.
आता सहकार म्हटल्यानंतर त्याच्या जोडीला दुसरा शब्द येतो म्हणजे सहकार्य. सहकार आणि सहकार्य या दोन गोष्टी जोडीने येतात. म्हणजे एकाच नाण्याला दोन बाजू म्हणतात तसं सहकार्य एक बाजू आणि सहकार्य ही दुसरी बाजू. आणि म्हणून सहकार आहे तिथे सहकार्य असतं आणि असलं पाहिजे. जर नसेल तर सहकाराचं रूपांतर आणि अहंकारात होईल, स्वाहाकारात होईल, हाहाकारात होईल, कशातरी होईल. पण सहकार आणि सहकार्य ह्या दोन गोष्टी जर बरोबरीने चालतील तर ही सहकार नावाची जी मूल्य आहे, चळवळ आहे, ती चळवळ, ती मूल्य, ती गोष्ट सर्वव्यापी होईल आणि सर्वांचं कल्याण करील. आणि म्हणून सहकार हा पुरातन काळापासून आहे हे मला सांगायचं आहे. आपण जगामध्ये कुठेही नजर टाका, तुम्हाला सहकार दिसेल. कुठेही टाका नजर, तुम्हाला त्या ठिकाणी सहकार दिसेल. सहकार नाही असं ठिकाण तुम्हाला दिसणारच नाही. किंबहुना ज्याला आपण विश्व असं म्हणतो, हे विश्व म्हणजे सहकाराचं मूर्तिमंत रूप आहे. ज्याला आपण पर्यावरण असं आपण म्हणतो, ते पर्यावरण म्हणजे सहकाराचं मूर्तिमंत रूप आहे. ज्याला आपण विश्व असं म्हणतो, ते विश्व म्हणजे सहकाराचं मूर्तिमंत स्वरूप आहे. ज्याला आपण शरीर असं म्हणतो, हे शरीर सुद्धा सहकाराचं मूर्तिमंत स्वरूप आहे. किंबहुना आपलं कुटुंब, आपला समाज, आपलं राष्ट्र आणि विश्व हे सर्व सहकाराचं प्रगट रूप आहे. हे जर आपण नीट ध्यानामध्ये जर घेतलं तर मी काय सांगतो ते ध्यानात येईल. आज हे सहकार नावाची जी गोष्ट आहे आणि सहकार्य नावाचं दुसरं तत्व आहे, त्या दोन्ही गोष्टी ज्या तऱ्हेने ध्यानात घ्यायला पाहिजे त्या तऱ्हेने न घेतल्यामुळे आज जगामध्ये सर्व ठिकाणी दुःख भरलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे.
आणि या सुखा सुख हे जवा एवढं, दुःख पर्वता एवढं, त्याचं कारण काय? तर असं सांगितलं जातं, संसार दुःख मूळ चोहीकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, हे सांगितलं जातं. म्हणजे जगामध्ये संसारामध्ये सुख कणभर आणि दुःख मणभर, ह्याचं कारण काय? तर संसार. आणि संसार म्हणजे काय? बायका मुलं. असं जे समीकरण झालेलं आहे हे संपूर्णपणे चुकीचं आहे, हे मला सांगायचं आहे. विश्वामध्ये जीवनामध्ये सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, हे घडायला कारण संसार नाही, बायका मुलं नाही, त्याला एकच कारण शहाणपणाचा अभाव, दुसरं कारण नाही. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, जिथे शहाणपण आहे तिथे नारायण आहे, जिथे शहाणपण आहे तिथे समाधान आहे, जिथे शहाणपण आहे तिथे सुख आहे, जिथे शहाणपण आहे तिथे शांती आहे, जिथे शहाणपण आहे तिथे ऐश्वर आहे, जिथे शहाणपण आहे तेथे सर्व चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत. ही गोष्ट जर आपल्या ध्यानात आली तर हे जे शहाणपण मी सांगतो आहे, हे शहाणपण सहकार आणि सहकार्य या ठिकाणी दिसलं पाहिजे. सहकार आणि सहकार्य या ठिकाणी हे शहाणपण दिसलं पाहिजे. आणि हे सहकार आणि सहकार्य म्हणजे फक्त ही पतपेढी नव्हे, फक्त सहकारी संस्था नव्हे, तर तुमचं आमचं जीवन, मग ते कौटुंबिक असेल, सामाजिक असेल, राष्ट्रीय असेल किंवा वैश्विक असेल, हे जीवन म्हणजे सहकार आणि सहकार्य याचं मूर्तिमंत प्रतीक आहे. आणि जर या ठिकाणी म्हणजे या चार ठिकाणी कुटुंब, समाज, राष्ट्र आणि विश्व या चार ठिकाणी जर सहकार आणि सहकार्य नसेल तर जगामध्ये दुःखाशिवाय, जीवनामध्ये दुःखाशिवाय, संसारामध्ये दुःखाशिवाय, राष्ट्रामध्ये दुःखाशिवाय अन्य काहीही तुमच्या वाट्याला येणार नाही. आणि म्हणून हे सहकार आणि सहकार्य हे जीवनामध्ये सतत आपल्याला खुणावत असतं, पण ते जे खुणावत असतं तिथे आपलं लक्ष नसतं.
ते जे खुणावत असतं तिथे आपलं लक्ष नसतं, ते आपल्याला जागृत करत असतं, पण तिथे आपलं लक्ष नसतं. आणि म्हणून एक आपण उदाहरण घेऊया. एक कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये एक आठ मंडळी आहेत, दहा मंडळी आहेत, धरून चालू एका कुटुंबामध्ये दहा मंडळी आहेत. आता ही दहा मंडळी जी आहेत यांच्यामध्ये जर सहकार असेल आणि सहकार्य असेल तर तिथे स्वर्ग निर्माण होईल, आणि सहकार आणि सहकार्य नसेल तिथे नर्क निर्माण होईल. आता मला सांगा, आता स्वर्ग तुम्हाला मेल्यानंतर पाहिजे का जिवंतपणी पाहिजे हे तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.